अ, अ, भाऊ नमस्कार. आज आपण अ, लो- पायी लॉंग मार्च काढताय सिरसाळापासून अ, बीड कलेक्टर कचेरीपर्यंत, तर अ, काय भावना आहेत, काय मागण्या आहेत आणि काय सांगाल याबद्दल?
आम्ही कालपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक सिरसाळा येथून बीड जिल्हा कचेरीवरती आमचा उद्या मोर्चा लॉंग मार्च पायी मोर्चा पोहोचेल. शासनाला आमची या ठिकाणी या मोर्चाच्या माध्यमातून नम्र विनंती आहे की जो काही कसत असलेला जो जे गायरान आहे ते गायरान शासनानं तात्काळ गायरानधारकाच्या नावे करण्यात यावं. दुसरी आमची अशी मागणी आहे की जो का अनुसूचित भूमिहीन आहे, जो भूमिहीन त्याच्या पूर्ण त्याच्या उदरनिर्वाहासाठी शासनाचे जे काय गायरानपट्टे आहेत, जे सरकारी जमीन आहे ती पाच पाच एकर सरकारी जमीन त्या भूमिहीनांना देण्यात यावी. आमची मागणी आणखीन दुसरी आहे की जो काय एक लाख वीस हजाराचा जो रमाईचा निधी असेल किंवा अडीच लाख रुपयाचा शहराचा निधी असेल तो कंप्लीट पाच लाख रुपये तो निधी करण्यात यावा. आमची पुन्हा शेतकऱ्यांच्या बद्दल सुद्धा आमची एक या पायी मोर्चाच्या माध्यमातून मागणी आहे की जो शेतकरी आज हवालदिक झाला की एवढा या महाराष्ट्रामध्ये भयान असा पाऊस कधी नाही तेवढा पडणारा हा पाऊस पडला, तो पाऊस शेतकऱ्यांचं सर्व पीक नुकसान झालं, तर तो शेतकऱ्यांना सरकारने हेक्टरी पन्नास हजार रुपये या ठिकाणी देण्यात यावे, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विमा जमा करण्यात यावा. महिला मंडळांना ज्या माझ्या माता भगिनी आहेत त्यांना त्यांच्या उद्योगधंद्यासाठी कमीत कमी पाच लाख रुपये शासनानं देण्यात यावे. अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी लॉंग मोर्चा पायी या ठिकाणी काढत आहोत. या वडवणी शहरामध्ये आमचे मित्र या विभागाचे, या जिल्ह्याचे आमचे मित्र नेते गौतमदादा भालेरावचे जिल्ह्याचे अध्यक्ष यांना या मोर्चाला जबरदस्त असा या ठिकाणी खंबीर असा पाठिंबा दर्शवलेला आहे. त्यांची सर्व टीम वडवणी शहरामधून सहभागी झालेले आहे. म्हणून या सर्व मागण्यासाठी आम्ही उद्या बीडमध्ये पोहोचणार आहेत. म्हणून शासनाला आमची नम्रतेची विनंती आहे की जो काय आमच्या जो मागण्या आहेत, आमचं जे निवेदन आहे, या निवेदनावर शासनानं गांभीर्याने विचार करावा, ही आमची या ठिकाणी मागणी आहे, या ठिकाणी आमची विनंती आहे.
मागण्या जर मान्य झाल्या नाहीत तर भविष्यात काय रणनीती असणार आहे किंवा काय कशा पद्धतीचं आपलं आंदोलनाची दिशा असणार आहे?
मागण्या जर शासनानं मान्य नाही केल्या तर आम्ही या ठिकाणी बेमुदत आंदोलन, बेमुदत उपोषण, जनजागरण करून आम्ही एक व्यापक असं या ठिकाणी आम्ही भयान असं उपोषण आणि आंदोलन उभा करू. शासनानं तात्काळ या घटनेकडे, या आमच्या निवेदनाकडे, या मोर्चाकडे शासनानं गांभीर्याने लक्ष द्यावा. आज आमचा जो पायी मोर्चाचा जो आक्रोश आहे तो आक्रोश शासनानं ताबडतोब लक्षात घ्यावा. म्हणून या ठिकाणी मी नम्र विनंती करतो की ज्या काही आमच्या विविध समूहाच्या मागण्या असतात त्या विविध समुदाय समूहाच्या मागण्या मान्य करून शासनानं आम्हाला न्याय द्यावा ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
गायरान आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचं.
बाबासाहेबांचा विजय असो, विजय असो,
विजय असो, विजय असो.
गायरान जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची,
गायरान जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
बाबासाहेबांचा विजय असो, विजय असो.
विजय असो, विजय असो.
रिपब्लिक पार्टी ऑफ इंडियाचा विजय असो, विजय असो.
विजय असो, विजय असो.
थोडं थांबवतो.
दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस चोवीस रोजी.